नमस्ते, मी उज्ज्वला महाराष्ट्र पुण्याहून. आजच्या व्हिडिओमध्ये आपण या जून महिन्यामध्ये आपल्या झाडांमध्ये काय खत द्यावं याविषयी बोलणार आहोत. खरं तर जूनमध्ये खूप उष्णता असते हवेमध्ये, पण ह्यावर्षी जो पाऊस पडतोय म्हणजे सलग उन्हाळा असा जास्त पडलेलाच नाही आहे, सतत पाऊसच पडत आलाय, त्यामुळं खूप असा उष्मा नाही आहे, म्हणून आपण आत्ता खत ॲड करू शकतो. एरवी जेव्हा खूप उन्हाळा असतो आणि जून महिना असतो त्यावेळी मात्र आपण खत ॲड करायचं नाही, कारण खताची गरमी आणि हवेमध्ये असणारी गरमी यामुळं आपलं झाड खराब होऊ शकतं. पण आता तसं नाही आहे, त्यामुळं आपण आज याच्यामध्ये कंपोस्ट आणि कंपोस्टमध्ये काय काय मिश्रण मिक्स करणार आहोत याबाबत बोलणार आहोत. आपल्या गोगलगाई कुंड्यांमध्ये का होतात, त्यांच्यासाठी काय उपाय करावा, त्या होऊ नये म्हणून काय उपाय करावा आणि झाल्यानंतर काय उपाय करावा, हा जो व्हिडिओ आहे त्याला दहा हजार लोकांनी पाहिलेला आहे आणि व्हिडिओ तो चांगला पाहिला जातोय, पण सबस्क्राईब मात्र केलं जात नाही आहे चॅनलला. तर प्लीज सबस्क्राईब करा, ज्यामुळं हे जे नवीन नवीन टॉपिकवरती व्हिडिओ मी बनवते त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहतील आणि समजेल की आपल्या बागकामामध्ये काय काय आपल्याला करावं लागतं. तर खत ॲड करण्यासाठी मी सगळ्यात पहिल्यांदा हे कंपोस्ट घेतलेलं आहे आणि किचन वेस्ट कंपोस्ट आहे हे, जे आपण आत्ता उन्हाळ्यामध्ये तयार केलं होतं, चांगलं वाळवून चाळून घेतलेलं आहे. आणि मेजरमेंटसाठी हा एक छोटासा डब्बा घेतला आहे मी, तुम्ही कोणतंही एखादं भांडं घेऊ शकता. हे किचन वेस्ट कंपोस्ट कसं तयार केलं आहे, त्याच्यासाठी काय काय प्रोसेस होती, हे या सगळ्याचा व्हिडिओ बनवलेला आहे मी ऑलरेडी, तो व्हिडिओ तुम्ही पाहू शकता. माझी बाग त्रेपन्न यूट्यूबवर टाईप केल्यानंतर तुम्हाला तो व्हिडिओ दिसेल. आणि तुमचं कंपोस्ट जर खराब होत असेल, त्याला वास येत असेल तर त्याची काय काय कारणं असतात यासाठी व्हिडिओ नंबर पंच्याण्णव आहे. हे दोन्हीही व्हिडिओ तुम्ही पहा. आत्ता कंपोस्ट तयार केलेलं नसेल तरीही जेव्हा तुम्ही तयार करताल तेव्हा मात्र तुम्हाला ते दोनही व्हिडिओ खूप कामाला येणार आहेत. तर या एका भांड्यानी मी दहा भांडी मोजून घेतीये, एवढं कंपोस्ट माझ्या एवढ्या सगळ्या शंभर झाडांना लागत असतं. तर हे दहा भांडी कंपोस्ट घेतल्यानंतर तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार घेऊ शकता, मला जितकं लागतं तितकी मी याची हे करतीये, तयार करतीये आणि त्याचं मेजरमेंट मला समजावं किंवा मला वर खाली होऊ नये त्याचं प्रमाण, म्हणून मी हे एवढं मोजून घेतलेलं आहे. तुम्हाला आवश्यकतेनुसार तुमच्या झाडांची जेवढी गरज आहे, जेवढी झाडं आहेत तेवढं तुम्ही घेऊ शकता. आता हे दहा भांड्यांमध्ये मी याच्यामध्ये एक वाटी भर म्हणजे ते एक भांडं भरून मी हे रॉक फॉस्फेट मिसळत आहे. रॉक फॉस्फेट कशासाठी असतं, ते काय काम करतं, कुठं मिळतं, हे सगळं तुम्हाला माझ्या चॅनलवरती पाहायला मिळेल. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे ते जे काही सगळे व्हिडिओ आहेत ते तुम्ही पाहू शकता. रॉक फॉस्फेट घेऊ शकता किंवा बोन मिल वापरण्यासाठी जर तुम्ही कम्फर्टेबल असाल तर तुम्ही बोन मिलसुद्धा घेऊ शकता. हे एक भांडं भरून रॉक फॉस्फेट मी घेतलेला आहे. रॉक फॉस्फेट आणि बोन मिल दोन्हीही एक समानच काम करतात, दोघांची किंमतही एक समान असते आणि ज्या दुकानामध्ये बोन मिल मिळतं त्याच दुकानामध्ये रॉक फॉस्फेटसुद्धा मिळतं. तर मार्केटमधून तुम्ही हे खरेदी करू शकता. आता या एवढ्या दहा भांड्यांना मी हे एक भांडं भरून रॉक फॉस्फेट घेतलेलं आहे. या रॉक फॉस्फेटच्या गाठी फोडून घ्यायच्या, म्हणजे एका जागेवरच ते जास्त प्रमाणामध्ये पडणार नाही, चांगलं मिक्स करून घ्यायचे. रॉक फॉस्फेट नंतर ही मी थोडीशी म्हणजे एक अर्ध्याच्याही पेक्षा थोडीशी कमी मायक्रोन्यूट्रिएंट्स पावडर घेतलेले आहे. मायक्रोन्यूट्रिएंट पावडर खूप कमी लागते आपल्या झाडांना, तसंही मायक्रोन्यूट्रिएंट्सची खूप कमी आवश्यकता असते आणि जे आपण कंपोस्ट मिसळतो त्याच्यामध्ये हे असतात, पण एक ॲडिशनल सपोर्टिव्ह म्हणून मी हे थोडंसं घेतलेले आहे मायक्रोन्यूट्रिएंट पावडर, अगदी थोडीशी, एवढाच पोर्शन मी रॉक सॉरी मायक्रोन्यूट्रिएंट पावडरचा घेतलेला आहे. आणि त्यानंतर मी घेतलेलं आहे हे इप्सम सॉल्ट. इप्सम सॉल्टसुद्धा तेवढ्याच प्रमाणामध्ये घेतलेला आहे. इप्सम सॉल्टमध्ये मॅग्नेशियम आणि सल्फर हे दोन घटक असतात जे आपल्या झाडाला हिरवं होण्यासाठी मदत करतात. पानं याच्यामुळं हिरवी होतात, ज्याच्यामुळं प्रकाश संश्लेषणाची क्रिया पटकन होते आणि चांगली होते. त्यामुळं तेवढ्याच प्रमाणामध्ये मी हे इप्सम सॉल्ट घेतलेलं आहे. हे सगळं मी एकाच दुकानातून घेतलेलं आहे. तुम्हाला माहिती आहे आपण पुण्यामध्ये खरेदारी कुठं करते मी, हे दुकान मी तुम्हाला पत्त्यासहित सांगितलेलं आहे. तुम्ही तो व्हिडिओ पाहून पुण्यातले असताल तर तिथं जाऊन हे घेऊ शकता. एवढ्या प्रमाणामध्ये मी इप्सम सॉल्ट याच्यामध्ये मिक्स करणार आहे. आणि आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या प्रमाणाच्या दहाव्या भागा इतकी आपल्याला निंबोनीची पेंड घ्यायची. निंबोनीची पेंड अत्यंत आवश्यक आहे. पावसाळ्याचे दिवस आहे आणि मातीमध्ये म्हणा किंवा आपल्या झाडांवरती मोठ्या प्रमाणावरती पेस्टचा अटॅक होत असतो, तर हे जे काही संपूर्ण प्रमाण होणार आहे त्याचा दहावा भाग आपल्याला निंबोनी पेंड मिक्स करायचे आहे. निंबोनी पेंडमुळं आपल्या मातीमध्ये कुठलंही फंगस होत नाही आणि त्यामुळं आपली मुळं सुदृढ होतात. मुळं सुदृढ झाली की बाह्य जो काही अटॅक होतो आपल्या झाडावर त्यासाठी त्याला लढा देण्यासाठी आपलं झाड सक्षम होतं. आता ही जी मी मायक्रोन्यूट्रिएंट पावडर आणि इप्सम सॉल्ट घेतले, हे तुम्ही नाही घेतलं तरी चालेल, ऑप्शनल आहे हे. जे काही तुमच्याजवळ आहे ते तुम्ही मिक्स करा आणि काहीही नसेल तर फक्त कंपोस्ट आणि नीम पेंड मात्र तुम्हाला मिसळली पाहिजे. या दोन गोष्टी अत्यावश्यक आहेत, नीम पेंड आणि कंपोस्ट. कंपोस्टसुद्धा तुमच्याकडे जे अवेलेबल आहे ते तुम्ही घेऊ शकता. निंबोनी पावडर जर नसेल तर तुमच्याकडं लिंबाचा पाला असेल, लिंबाच्या पाल्याची पावडर असेल, ओला असेल, सुका असेल, जसा कसा असेल, लिंबाचा पाला जरी मिक्स केला तरीसुद्धा चालतं. आता या भांड्याचं एवढा पोर्शन आपण आपल्या प्रत्येक झाडामध्ये देणार आहोत. हे जर तुम्हाला मेजरमेंट आणखीन चांगलं पाहिजे असेल तर दोन मूठ एवढं आपल्याला दहा ते बारा इंचाच्या कुंडीला दोन मुठी एवढं आपल्याला खत द्यायचं आहे आणि त्यापेक्षा जर छोटी छोटी झाडं असतील तर एक चमचा दोन चमचे, म्हणजे झाडाचा आकार, कुंडीचा आकार या सगळ्या गोष्टी मॅटर करतात. आणि कुठल्या कुंडीमध्ये म्हणजे किती इंचाच्या कुंडीमध्ये किती खत घालायचं यासाठी सुद्धा एक व्हिडिओ माझा आहे, तुम्ही तो सुद्धा पाहू शकता. माझी बाग ब्याऐंशी असं टाईप केल्यानंतर तुम्ही तो व्हिडिओ पाहू शकता. आता जर तुम्ही नवीन गार्डनर असाल आणि तुमच्याकडं कंपोस्ट किंवा अशी खतं नसतील तर तुम्ही काय घालू शकता, तर ही आहेत केळ्याची सालं. केळी आणायची, जबरदस्ती घरच्यांना खाऊ घालायची, आपण खायची आणि अशा केळीच्या सालींचे आपल्याला छोटे छोटे तुकडे करायचे आहेत. केळीच्या गराचा किंवा केळींचा वापर आपल्याला करायचा नाहीये, तर अशी केळीची सालं आपल्याला वापरायची आहेत. केळींच्या सालीमध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये पोटॅशियम असतं, फॉस्फरस असतं, शिवाय मायक्रोन्युट्रियंट्ससुद्धा अवेलेबल असतात. तर केळीची सालं जरी तुम्ही आत्ताच्या सीझनला घातली तरीसुद्धा चालतात, याच्यामुळं सुद्धा आपल्या झाडांना छान छान फुलं येतात, आपल्या झाडाची वाढ चांगल्या प्रकारे होते. तुम्ही फक्त एक काळजी घ्यायची आहे, आपल्या झाडांमध्ये जेव्हा आपण केळीची सालं घालतो तेव्हा वरवरती ठेवायची नाही ती, म्हणजे मातीवरतीच फक्त ठेवायची नाही, तर थोडासा खड्डा करायचा आणि त्याच्यामध्ये व्यवस्थित केळीची सालं पुरायची आणि वरून त्याच कुंडीतली माती टाकून केळीची सालं चांगली झाकून टाकायची आहेत. तुम्हाला या सीझनमध्ये अजिबात सुद्धा चहा पावडर वापरायची नाहीये. जर तुम्हाला चहा पावडर वापरायची असेल तर ती सुद्धा अशीच तुम्ही वापरा. थोडीशी माती काढायची, खड्डा करायचा, तिथं चहा पावडर पसरून टाकायची आणि असं वरून माती टाकून ती झाकून टाकायची. जर चहा पावडर उघडी ठेवली तर आपल्या झाडाला, आपल्या झाडाच्या मातीमध्ये फंगस होऊ शकतात. चहा पावडरला ह्या हवामानामध्ये लवकर फंगस होतात किंवा बुरशी ज्याला म्हणतो, बुरशी पटकन होते, जी आपल्या झाडाचं नुकसान करू शकते. तर असं फुलझाडांना तुम्ही जर कंपोस्ट नसेल तर केळीची सालं घाला आणि ही सुद्धा तेच काम करतात जे आपलं कंपोस्ट या दिवसांमध्ये करणार आहे. तर मी आता इथं जास्वंदाचं झाड आहे, एक हिरव्या अबोलीचं झाड आहे, याच्यामध्ये हे केळीची सालं टाकणार आहे. त्यानंतर कंपोस्ट कसं टाकायचं हे आपण पाहूया. जेव्हा आपण कंपोस्ट ॲड करणार असतो आपल्या झाडांच्या कुंडीमध्ये, आपल्या झाडाची माती आपल्याला चांगली खुरपून घ्यायची आहे. आदल्या दिवशी तुम्ही माती खुरपली तरी चालेल, म्हणजे रिझल्ट आपल्याला खूप चांगला मिळतो. ऑक्सिजन आपल्या मातीमध्ये मिसळतं, जे आपल्या झाडाची मुळं चांगलं ॲब्झॉर्ब करू शकतात. त्यामुळं आदल्या दिवशी त्याला चांगलं खुरपून घ्यायचं आणि दुसऱ्या दिवशी आपण याच्यामध्ये जे काही कंपोस्ट किंवा जी काही खतं मिक्स करून देणार आहोत झाडाला ते आपण द्यायचं. त्यानंतर आपण लगोलग पाणी द्यायचं नाही, पाणी आपल्याला दुसऱ्या दिवशी द्यायचं आहे. म्हणजे हे खत टाकून ठेवायचं आपण आणि दुसऱ्या दिवशी आपण याला पाणी द्यायचं, त्यामुळं सुद्धा चांगला रिझल्ट मिळतो. याहीपेक्षा जर कंपोस्ट कसं मिसळायचं झाडाच्या कुंडीमध्ये हे जर तुम्हाला आणखीन चांगल्या प्रकारे जाणून घ्यायचं असेल तर माझी बाग अठ्ठावीस टाईप केल्यानंतर तुम्हाला व्हिडिओ पाहायला मिळेल, ज्यामध्ये मी सांगितलंय की खत ॲड करताना झाडाची कंडिशन, मातीची कंडिशन कशी असली पाहिजे आणि कोणत्या झाडांना कशी खतं मिक्स करायची याची डिटेल्स त्याच्यामध्ये मी दिलेले आहेत. तो तुम्ही व्हिडिओ पाहू शकता. आता या सगळ्या झाडांमध्ये कंपोस्ट मिक्स करायचं, माती चांगली खालीवर करायची, एक ते दीड इंच जेपर्यंत आपण खुरपलेलं असतं आदल्या दिवशी तेवढी जेवढी माती वर आली आहे तेवढी माती चांगली कंपोस्ट मिक्स केल्यानंतर हलवून घ्यायची, म्हणजे आपलं कंपोस्ट मातीमध्ये एकरूप होईल आणि एकजीव होईल. आता यानंतर पाणी आपल्याला दुसऱ्या दिवशी द्यायचे. मी या माझ्या सगळ्या झाडांमध्ये कंपोस्ट ॲड करते. आणखीन एक गोष्ट मला तुम्हाला अशी सांगायची होती, तुम्ही नेहमी पाहिले मी असं या काटेरी चमच्याने माझ्या झाडांची खुरपणी करते किंवा जर खत ॲड करायचं असेल तर मला यांनी देणं होतं, कारण हे मला सोपं जातं. आता हे माझ्याकडे खुरपंसुद्धा आहे. एका ताईंनी मला विचारलं की तुम्ही प्रॉपर टूल्स का यूज करत नाहीत, फोर्क वगैरे का यूज करता, काटेरी चमचा का यूज करता, प्रॉपर टूल यूज करा. तर हे पहा, मला हे असं खुरप्याने खुरपणं थोडंसं जरा अनकम्फर्टेबल होतं किंवा पटपट होत नाही. मला ह्या चमच्याने इतकी सवय लागलेली आहे. छोटी छोटी झाडं असतात किंवा आता ही जी रेनलिली पाहताय तुम्ही, इतकी दाटी आहे, याच्यामध्ये एकाला एक बल्ब लागलेले आहेत. मग अशा वेळी या चमच्याने मला खत देणं सोपं पडतं आणि हा चमचा काही परत किचनमध्ये जात नाही. हा माझा बागकामाचा चमचा आहे, तो असाच इथं कुंड्यांच्या इथंच कुठंतरी असतो, त्यामुळं मी या चमच्यानीच खत देणं मला आवडतं. आता या ज्या जास्वंदाच्या कुंडीमध्ये तुम्हाला हे लाल डब्बा दिसतोय, तुम्हाला मी सांगितलं माझ्या बाल्कनीमध्ये किंवा माझ्या खिडकीच्या इथं पाऊस येत नाही, छज्जा आणि ग्रिलच्या मध्ये जी काही जागा आहे तिथंच पडत असतं पाणी. तर ते पाणी पडून आहे ना माझ्या झाडाच्या इथं असा खड्डा पडतो, ते सुद्धा चांगलं नाही ना, नुकसानच देणार आहे आपल्या झाडाला सतत असं एकाच जागेवर टिपटिप पाणी पडलं की. त्यामुळं मी इथं हा डब्बा ठेवलेला आहे. या जास्वंदीच्या झाडाला मी अजिबात खत देणार नाही आहे, कारण हे आत्ताच रिपोर्ट केलेलं आहे. तुम्ही सुद्धा झाडं आत्ताच नवीन लावलेले असतील तर कंपोस्ट मिसळू नका जोपर्यंत त्याच्यामध्ये नवीन फूट दिसत नाही. हा एक नियम तुम्हाला रिपोर्टिंग नंतर आणखीन पाळायचा आहे. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ? आवडला असल्यास लाईक करा आणि माझी बाग या माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्ते.